तानाशाही नहीं चलेगी नहीं चलेगी असं म्हणत विरोधकांनी, अर्थात काँग्रेस आणि इंडिया आघाडीचे जे काही संसदेमधले उमेदवार जे सदस्य म्हणून आता संसदेमध्ये काम करणार आहेत, अशा सदस्यांनी संसदेच्या बाहेरच भाजपावरती हल्लाबोल सुद्धा केला की तानाशाही नहीं चलेगी, भाजपाचा मनमानी कारभार आता ऐकून घेतला जाणार नाही, कारण आमच्या विरोधी पक्ष नेत्यासह आम्ही कटिबद्ध आहोत की भाजपाचे कारनामे आणि भाजपाने इतक्या दहा वर्षात काय केलं किंवा भाजप जे काही रोज धरून काँग्रेसवरती आतापर्यंत Rahul Gandhi यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न करत होती, यामध्येच Rahul Gandhi यांचं बळ आता आपल्या पार्टीमधल्या या सदस्यांमुळे वाढतंय सुद्धा. लोकसभा इलेक्शन आणि त्याचा रिझल्ट लागल्यानंतर भाजपाने शपथ सुद्धा घेतली की आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत हा देश चालवण्यासाठी, हा किंवा संसदेमध्ये जे काहीही कामकाज आम्ही पाहणार आहोत हे संविधानाव्यतिरिक्त पाहणार नाहीत असा भाजपाकडून विश्वास सुद्धा दर्शवण्यात आला. परंतु Rahul Gandhi यांचा धोका किंवा Rahul Gandhi आता विरोधी पक्षनेता झाल्यानंतर Rahul Gandhi हे भाजपाला धोका देऊ शकतील का किंवा भाजपाला टक्कर देऊ शकतील का, यासाठीच हा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी समीर खंडागळे आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. संविधानाचा मुद्दा घेऊन काँग्रेसी रणांगणात उतरले सुद्धा, त्यांनी मैदान गाजवलं सुद्धा. काही फरकाने भाजपनं डाव येथे साधला आणि नरेंद्र मोदी यांनी पुन्हा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ सुद्धा घेतली. परंतु यानंतर जर का आपण पाहिलं तर संसदेमध्ये शपथविधी सादर झाल्याच्या नंतर अधिवेशनामध्ये सुद्धा Rahul Gandhi यांनी हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन संविधानाचा मुद्दा चालवत भाजपावरती आगरोळ किंवा भाजपावरती निशाणा साधण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसमधले जेवढे काही नेते किंवा जेवढे संसद मधले सदस्य हे जे काँग्रेस पार्टीकडून आणि काँग्रेस पार्टीला ज्यांनी समर्थन दिलं आहे असे बडे बडे नेते येथे भाजपवरती रोष किंवा भाजपचे कारनामे काढण्यासाठी संविधानाचा मुद्दा घेऊन येथे लढत सुद्धा आहेत. परंतु याच्या अगोदरचा जर का आपण इतिहास जर का पाहिला तर दोन हजार चौदा मध्ये किंवा दोन हजार एकोणीस मध्ये जे काही लोकसभेचं इलेक्शन झालं याच्यामध्ये लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये काँग्रेसला विरोधी पक्ष नेता पद हे सुद्धा मिळालं नव्हतं, कारण दोन हजार चौदाला काँग्रेसने फक्त बेचाळीस जागा या आपल्या पदरात पाडल्या. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा त्यांना पंचावन्न जागेचा टप्पा हा सुद्धा पार करता आला नाही. तिथे त्यांना फक्त बावन्न जागेवरती समाधान मानावं लागलं. परंतु लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस उमेदवारांपैकी किंवा सदस्यांपैकी एकाच पक्षाच्या जर का पंचावन्न जागा जर का आल्या तर त्या पक्षाचा हा विरोधी पक्षनेता हा ठरत असतो. परंतु आता नव्याण्णव जागा या काँग्रेसने काढल्या आणि एक जागा विशाल पाटलांमुळे त्याच्यामध्ये त्यांची भर पडून शंभर जागा या काँग्रेसकडे गेल्या. जी भाजप चारशेचा आकडा पार करणार होती तीच भाजप आता दोनशे एकोणचाळीस उमेदवारांवरती किंवा सदस्यांवरती येऊन थांबली. परंतु दोनशे चाळीसच्या पुढे जर का भाजपाला जाता येत जर का नाही, त्यांचं स्वप्न जर का चारशे पारचं जर का होतं तर फक्त Rahul Gandhi यांनी भारत जोडो यात्रा, पायी वारी आणि संविधानाचा मुद्दा हा पूर्ण महाविकास आघाडीने महाराष्ट्रात तर इंडिया आघाडीने पूर्ण देशभरामध्ये चालवला. चारशेचा आकडा भाजपला पार झाला सुद्धा नाही. हाच फरक दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये जो काही दिसला त्याच्यामध्ये काँग्रेसने उडी मारली. परंतु काँग्रेसने इतकी मोठी मजल जी काय मारली आहे ती फक्त संविधानाच्या जोरावरती. भाजपाकडून जे काही अनंत हेगडे हे जे त्यांचे नेते आहेत हे मागे एका त्यांच्या भाषणामध्ये म्हणाले सुद्धा होते की sanvidhan हे बदलावं सुद्धा लागेल आणि यांचा हाच हेतू जर का चारशे पारचा किंवा जर चारशे पार जर का भाजपा जर का झाली तर sanvidhan बदलू शकतात, हाच पॉइंट घेऊन येथे काँग्रेसने मोठी मजल सुद्धा मारली संविधानाच्या या जोरावरती. संसदेमध्ये पहिल्याच दिवशी शपथ घेताना पूर्ण विरोधकांनी अर्थात इंडिया आघाडीने आपल्या हातामध्ये संविधानाची प्रत घेऊन प्रत्येकाने संविधानाची प्रत दाखवून त्याचं प्रास्ताविक दाखवून ते ते शपथ घेतली. परंतु भाजपाकडून आलेल्या कोणत्याही येथे शपथ घेण्यासाठी नेत्याला किंवा इथल्या पंतप्रधानांना भारतीय sanvidhan हातात घेऊन यावं असं वाटलं सुद्धा नाही. त्याच्यामुळे येथे Rahul Gandhi यांचा निशाणा हा पक्का सुद्धा ठरला आणि येथे संविधानाचा मुद्दा हा खरा सुद्धा ठरला. संसदेमध्ये Rahul Gandhi यांचं भाषण सुरू असताना सुद्धा त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा मांडला सुद्धा. काही देवांचे फोटो दाखवून हिंदू समाजातलीच लोक हिंदूंना येथे बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत असं ते म्हणाले. पुढे Rahul Gandhi असं सुद्धा म्हणाले की भाजपा म्हणजे फक्त हिंदू धर्म नाही, बीजेपी म्हणजे फक्त हिंदू धर्म नाही, नरेंद्र मोदी म्हणजे फक्त हिंदू धर्म नाही, तर या देशातला प्रत्येक माणूस हा प्रत्येकाच्या धर्मानुसार प्रत्येकाच्या चाली रीतीनुसार येथे वागत असतो. त्याच्यामुळे फक्त हिंदू म्हणवणाऱ्यांनी किंवा हिंदू धर्माचा अजेंडा जो त्यांनी खोटा समाजासमोर मांडलेला आहे हा त्यांचा खोटा धर्म आहे किंवा ते हिंदू धर्माला येथे बदनाम करण्याचा प्रयत्न सुद्धा करत आहेत. त्याच्यामुळे विरोधकांची अर्थात विरोधकांनी जो काही जोर मारला त्याच्यामुळे Rahul Gandhi यांना समर्थन सुद्धा मिळालं. हा मुद्दा संसदेमध्ये चांगला रंगला सुद्धा. संविधानाचा पॉइंट दाखवून किंवा संविधानाचा मुद्दा दाखवून येथे काँग्रेस पक्षाने अर्थात विरोधी पक्ष नेत्यांनी येथे बळ या बाकीच्या नेत्यांना दिलं सुद्धा, परंतु याच्यामध्ये भाजपाचा आवाज जो काही होता हा दाबला सुद्धा गेला. परंतु भाजपाने येथे गदारोळ घातला असताना सुद्धा Rahul Gandhi यांनी आपल्या बाजूने sanvidhan कसं आहे किंवा संविधानाची लोकशाही आम्ही कशा प्रकारे वाचू शकतो याचाच हा एक मुद्दा घेऊन आणि निवडणुकीपूर्वी सुद्धा हाच संविधानाचा मुद्दा घेऊन भाजपाला डॅमेज करण्याचं उलट अर्थाने या काँग्रेसने काम सुद्धा केलं आणि sanvidhan कसं जिवंत राहू शकतं याची पूर्वतयारी आता संसदेमध्ये चालू सुद्धा झालेली आहे. तुम्हाला नक्की काय वाटतंय, संविधानामुळे काँग्रेस जिंकली का? संविधानाचा मुद्दा घेऊन येथे Rahul Gandhi योग्य दिशेने चाललेत का? संविधानाचा मुद्दा घेऊन भाजपाला आता indiaaghadi ही डॅमेज करेल का? तुम्हाला नक्की काय वाटतंय तुम्ही आम्हाला एक कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.